नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. वजन कमी करताना साखरेऐवजी खजूर खाऊ शकतो का, हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो आणि त्याचं उत्तर आहे हो, नक्कीच खाऊ शकता. पण या तीन टिप्स लक्षात ठेवा, या तीन गोष्टी फॉलो करा आणि तुम्ही साखरेऐवजी रोज एक खजूर weight loss डाएटमध्ये नक्कीच खाऊ शकता. पहिली टिप, खजुरामध्ये प्रोटीन्स, गुड फॅट्स किंवा फायबर्स किंवा विटॅमिन्स, आयर्न हे भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनच साखरेऐवजी खजूर हा एक हेल्दी पर्याय आहे, कारण यामध्ये एम्प्टी कॅलरीज नसतात ज्या साखरेमध्ये असतात आणि पोषण मूल्य काहीच नसतं. दुसरं, खजुरामध्ये फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट भरलेलं राहतं आणि पोट साफ व्हायलाही मदत होते, म्हणजे ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्तम पर्याय. आणि तिसरं, डायबेटिक लोकांनी हा खायचा का नाही, तर याचा ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे जी आय कमी असल्यामुळे डायबेटिक लोकं सुद्धा खाऊ शकतात, पण प्रमाणात खा, आठवड्यातून दोन किंवा तीन वेळाच खा. धन्यवाद.